मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे आणि मी आहोत तुरीच्या प्लॉटमध्ये. आणि इथून हा व्हिडिओ काढण्याचा उद्देश म्हणजे हा आहे की मंडळी सध्याचा जो वातावरण आहे, आज जर आपण सर्वीकडे पाहतो म्हटलं तर संपूर्ण रात्रभर आणि दिवसासुद्धा धुके पडून राहिलेले आहे, कंटिन्यू धुके आहे. आणि अशा धुक्यामध्ये काय होतं की हे जे तुरीला आता पकडलेले चलप आहे छोटे बारीक, जसं आता आपण इथं पाहू शकता, हे असे चलप गळू शकते, फ्लावर गळू शकते आणि तूरला खूप मार बसू शकतो. म्हणून मला असं वाटते की या पिरियडमध्ये आपण तुरीच्या नियोजन करताना रोज संध्याकाळी शेकोटी पेटवायची. आता शेकोटी अशा पद्धतीनं पेटवायची की जे काही कुटार असते आपल्या शेतामध्ये किंवा आजूबाजूला, तर ते कुटार, सोयाबीनचं जे कुटार आहे ते सोयाबीनचं कुटार जवळजवळ 10, 15, 20-20 फूटपर्यंत असं टाकून द्यायचं आणि उंची घ्यायची त्याची 6-7 इंचापर्यंत उंची आणि रुंदी घ्यायची अशी 1-1.25 फुटाची. म्हणजे त्याला संध्याकाळी जेव्हा दिवस बुडतो त्यावेळेस आपण त्याला पेटवून द्यायचं आणि ते मग रात्रभर पेटत राहते. परंतु अशाही पिरियडमध्ये जेव्हा दिवसासुद्धा धुके दिसत आहे आपल्याला, पाहत आहे आपण, तर अशा पिरियडमध्ये तुम्ही कंटिन्यू दिवस रात्र जरी धुपट चालू ठेवला तरी त्याचा फायदाच होणार आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंडळी, अशा पिरियडमध्ये चांगल्या बुरशीनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे. जसं म्हणजे नेटिव्ह आहे, बेलोना आहे, प्रायक्झर आहे, डायमोक्झा आहे, वारिक्स आहे, कस्टोडिया, अशा प्रकारचे चांगले जे बुरशीनाशक आहे त्याचं आपण किंवा वालेस्ट्रा आहे, अशा प्रकारच्या बुरशीनाशकाचा आपण वापर करायचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा या ढगाळ वातावरणामध्ये अळीचा अटॅक वाढू शकतो आता पुढे, तर त्याचीसुद्धा आपल्याला नियोजन करायचं आहे. अळीसाठी जे आपल्याला आवडीचे औषध असेल ते आपण घेऊ शकता, पण बुरशीनाशक मात्र अतिशय आवश्यक आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मंडळी, जसं आता ही सावी 111 तूर आहे, याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं 25 जूनची ही लागवड आहे आणि आता कुठे चलपाला, कुठे फुलाला आणि शेवरा वगैरे म्हणजे बऱ्यापैकी आता तुरीला हे सुरुवात झालेली आहे. जसं जशी वल आटून राहिलेली आहे तसं तसं या तुरीला आता फ्लावरिंग सुरू झालेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे मला फोन येत आहे की तुरीला पाणी द्यावं का? तर मंडळी, ज्यांना शक्य होत असेल, ज्यांच्या पिकाला ज्यांचे पीक सोप मारत असेल, पीक पाण्याची आवश्यकता असेल आणि ज्यांना असं वाटत असेल की आपल्या पिकाला आता खरंच तहान लागलेली आहे, तर त्यावेळेस मात्र तुरीला पाणी देणं आवश्यक आहे. मग स्थिती कोणतीही असो, शेवऱ्याची असो, फुलोऱ्याची असो, आणि चलपावर आपण पाणी देतो. म्हणजे उदाहरणार्थ ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीत जिथं आता अर्ली व्हेरायट्या लागवड झालेल्या आहे, तर त्या अर्ली व्हेरायट्यामध्ये भरपूर फुलावर आहे, चलप अवस्थेमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं तर ज्यांची जमीन हलकी असेल आणि भरपूर फुलं असेल, परंतु कुठेतरी त्या पिकाला आवश्यकता वाटत असेल तर त्यावेळेस मात्र हलकंसं पाणी द्यायचं आहे, पटपाणी शक्यतोवर स्प्रिंकलरचं देऊ नये.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंडळी, इथे ज्यांची शेती भारी काळीची आहे आणि तिथे जर पाण्याची आवश्यकता वाटत नसेल तर तिथं पाणी नाही दिलं तरी चालते. पण तिसरी महत्त्वाची एक गोष्ट, ज्या जमिनीमध्ये ओल भरपूर होती त्या जमिनीतल्या तुरी आता उशिरा फुलावर येत आहे. जसं काही तुरी जर पाहतो म्हटलं तर आता ह्या असा जो शवरा दिसत आहे अशा शवरा अवस्थेमध्ये असेल किंवा ह्या अशी शवरात दिसत असेल आणि एकट दुकट फुल दिसत असेल तर त्या ठिकाणी मात्र मंडळी आपल्याला पाणी जर भारीची काळी जमीन जरी असेल परंतु पीक जर पाणी मागत असेल तर पाणी आपल्याला द्यायचं आहे. आणि पीक पाणी मागत आहे की नाही आहे ते त्या झाडाच्या पानावरून समजते. आता इथे जर पाहतो म्हटलं तर या तुरीचे जे पानं आहे ते हिरवे कंच आहे, तेजदार आहे, डौलदार झाड आहे, पद्धतशीर आहे. इथं असं वाटत नाही का इथं पाणी दिलं पाहिजे, त्याच्यामुळे या ठिकाणी पाण्याची आवश्यकता नाही. परंतु बऱ्याच ठिकाणी जमिनी आता उलून राहिलेले आहे, कारण पाऊस जो झाला होता दिवाळीमध्ये तो भरपूर पाऊस झालेला होता आणि जास्त पाण्यामुळे जमीन पूर्ण अशी शिनारल्या गेली. आणि बरेचदा बघा मंडळी, आपण जेव्हा पाणी देतो कपाशी तुरीला जेव्हा आपण पाणी देतो तर त्यावेळेस काय होते, जमीन अशी फुलल्या जाते, जमीन फुगल्या जाते आणि पाणी फक्त ह्या दांडानंच आपण पाणी देतो आणि बाजूची जागा ही कोरडी राहते, त्याच्यामुळे त्याचा निचरा हा खूप छान होतो आणि वापसा अवस्थेमध्ये जमीन राहते. परंतु यावर्षी काय झालं की जो दिवाळीमध्ये पाऊस आला त्याच्यामुळे सर्वच्या सर्व संपूर्ण शेत असं पटपाणी दिल्यासारखं ओलं झालं, जमीन चिकट आल्या आणि त्याच्यामुळे तुरी आपल्या मग पाण्यामुळे लेट गेल्या. परंतु अशा अवस्थेमध्ये मला जे काही आता मी तुरीचे प्लॉट पाहत आहे, फिरत आहे, बऱ्याच शेतामध्ये असं जाणवून राहिलेलं आहे की आपल्याला वाटते की पाणी भरपूर झाला, ओल भरपूर आहे, परंतु ते झाडाकडे जर पाहिलं तर तेजदारपणा दिसत नाही बऱ्याच शेतामध्ये, कारण जमीन काळीची जमीन जास्त उलून राहिल्यामुळं ते आता काय होऊन राहिलं की त्याच्यातला ओलावा कमी होऊन राहिला आणि डायरेक्ट हवा त्या मुळाला लागून राहिली आणि तेचपणा तेवढा दिसत नाही. म्हणून आपल्या पिकाचा अंदाज घेऊन, आपल्या तुरीच्या पिकाचा अंदाज घेऊन आपल्याला ते पाण्याचं नियोजन करायचं आहे. मग अशा अवस्थेमध्ये जर का शेवरा दिसत असेल आणि 1-2% 5% फुलं असेल तर अशा ठिकाणी जर पाणी दिलं, पाण्याची व्यवस्था असेल तर हलकं पाणी जर आपण दिलं तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला त्या पाण्याचा तुरीच्या उत्पादनामध्ये जास्त येऊ शकते. तर मंडळी, हे होतं कळंब येथून तुरीच्या पिकाच्या बद्दलची माहिती आणि धुक्याचं नियोजन आपण धुकटाद्वारे आणि बुरशीनाशकाद्वारे आपण करू शकता. तसेच पाण्याचं नियोजन, जर पीक पाणी मागत असेल आणि तहान लागली असेल पिकाला, ते आपल्याला ओळखायचं आहे, तेव्हा मात्र पाणी द्यायचं आहे. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.